चोरीची घटना तसं तर तुम्ही अ, रोजचे रोज ऐकत असाल, बघत असाल, मात्र एक चोरी अशी झालेली आहे जे अ, जे ऐकून तुम्ही आश्चर्य आश्चर्यचकित होणार आहे. कारण की ती चो चोरी दुसऱ्या कुणाच्या घरी नसून तर पुणे महानगरपालिकेचे जे आत्ताचे आयुक्त आहेत नवल किशोर राम त्यांच्या या बंगल्यात झालेले आहे. तपस्या या बंगल्याचं नाव आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, हाच तो बंगला. आता आता नव्याने जे रुजू झालेले नवल किशोर राम आहेत पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांचा हा बंगला आहे आणि इथून भरपूर सामान वगैरे चोरी झालेला आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या मॉडेल कॉलनी येथील निवासस्थानातून तब्बल वीस ते पंचवीस लाखांचे साहित्य गायब झालेले आहे. नवीन आयुक्तांकडून घराचा ताबा देण्यासाठी बंद असलेले हे निवासस्थान उघडण्यात आल्यानंतर हा प्रकार समोर आला. या साहित्यांमध्ये जुन्या काळातील ब्रॉन्झचे दिवे, झुंबर, चार A C, kitchen top unit, dining table, दोन एल ई डी टीव्ही अशा महागड्या साहित्यासह अनेक दुर्मिळ वस्तूंचा समावेश आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर या प्रकरणाची नामुष्की टाळण्यासाठी मालमत्ता व्यवस्थापन विभाग तसेच भवन विभागाकडून हा प्रकार लपवण्यात आला होता सुरुवातीला. तर हे साहित्य नव्या नव्याने घेण्यासाठी महानगरपालिकेचे शिवाजीनगर घोले घोले रस्ता क्षेत्रीय कार्यालयाकडून नव्याने निविदा काढण्यात आली आली आहे. त्यापेक्षाही धक्कादायक बाब म्हणजे या परिसरात सर्व ठिकाणी सीसीटीव्ही असताना तसेच या बंगल्याचा बंगल्याला चोवीस तास सुरक्षा रक्षकांचा पहारा असताना हे साहित्य गायब कुणी केले असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी महानगरपालिका प्रशासनातील कोणीही अधिकारी आतापर्यंत समोर आलेला नाहीये. मात्र आयुक्तांनी सकाळी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भरपूर सामान होतं आणि त्यांचे त्यांनी त्या संदर्भात तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. पण एक मुख्य प्रश्न हा आहे की जो मालमत्ता विभाग आहे, व्यवस्थापन आहे, म्हणजेच एस्टेट डिपार्टमेंट, हे नेमकं करतो काय? जुने आयुक्त जातात, नवीन येतात, जे जेव्हा ताबा घ्यायला येतात तेव्हा ह्यांना समजतं की चोरी झालेली आहे, एवढं सामान गायब झालेलं आहे. आणि त्या हे सगळं लपवण्यासाठी मालमत्ता विभाग काय तर नवीन नवीन प्रक्रिया राबवतो, निविदा काढतो. म्हणजे आमचा जो टॅक्स पे आपला जो टॅक्स पेईंग पेयरचा जो जे टॅक्स जे कर आपण भरतोय, जो पैसा आहे त्याचा कुठेही हिशोब लागत नाही. या सगळ्या प्रकरणात पुढं काय होतं ते नक्कीच बघायचं राहणार आहे. News Dotz मी जोएब शेख, पुणे.